नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. या डिसेंबर महिन्याच्या शेवटी मात्र एक परत एक अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा एक अंदाज लक्षात घ्या. आणि ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था जरी नसली तर त्या शेतकऱ्यांनी हरभर हरभरा पेरून घ्या, कारण की यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये देखील, म्हणजे आता हा डिसेंबर दोन हजार तेवीस आहे, पण दोन हजार चोवीस जानेवारीला एक पाऊस येणार आहे. एक महिन्याला, प्रत्येक महिन्याला एक एक पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पंधरा दिवस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, थंडीत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये जवळपास पंधरा दिवस म्हणजे तीव्र थंडी राहणार आहे, कारण की आता उत्तरेकडे वारं सुरू होत असल्यामुळं थंडी वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक जर वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.